आणि हाजीपूर गावचे युवा नेते आप्पा दादा तुम्हाला पूर परिस्थितीची माहिती सांगतील. त्यांच्याकडून पूर परिस्थितीचा आढावा घ्यावा.
नमस्कार, मी आप्पासाहेब उगले, हाजीपूर, तालुका शिरूर जिल्हा बीड. या ठिकाणी सिंदफणा नदी आमच्या गावाच्या खेटून जाते आणि एवढा पूर मी कधीच बघितलेला नाही, असा महापूर सध्या सिंदफणाला आलेला आहे आणि पाण्याची पातळी एकदम गावाच्या आमच्या पायथ्याला आलेली आहे. तुम्ही बघू शकता अं, पूर्ण साईडचं पाण्याचं दृश्य. आणि प्रशासनाला विनंती आहे की आमच्या गावात पाणी शिरण्याची शक्यता आहे, तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी.
माणसाचा जागा नाही म्हणून.
तहसीलदार साहेब एवढं काय सिरियसली घेत नाहीत. ते म्हणतात हाजीपूरला काही एवढं नुकसान झालेलं नाही आहे, तर सकट अं, अं, पंचनामे करू नका, नुकसान सर्वांचं झालेलं नाही. कारण त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी येऊन पाहावं नुकसान किती झालंय, काय झालंय. आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी की पाण्याने किती जणांचे अं, हे धानं उद्ध्वस्त झालेत, किती जणांचे बळी गेलेत, किती जणांचे जनावरं मेलेत, वाहून गेलेत, माणसं वाहून गेलेत, याची प्रशासन दखल घेत नाही.
बळी.
तरी त्यांनी दखल घ्यावी, नसता आम्ही रस्त्यावर उतरू. धन्यवाद.